सप्ताह चालू होता आमदार साहेब, मोठं गाव आणि गावात एका माणसाला 300 एकर जमीन. त्याला नाद होता पाहुणे चहा पाण्याला दूध घालण्याची. कीर्तन आटपल्यावर पाहुण्याला म्हणला चला चहा घ्यायला दूध घ्यायला, चहा घ्यायला म्हणला चला. तर त्याच्यात 5-25 पाहुणे गेले. तर त्याच्यातले अर्धे दूध पिणार होते आणि अर्धे चहा पिणार होते. दूध पिणार आहे तर अर्धे वाटीन पिणार होते, अर्धे नाही सांगत. असे नाना प्रकारचे ज्याचे त्याचे सगळे. असाच एक जण आला म्हणला मी वाटीत घेत नाही, म्हणलं नवाच बूट आणलाय त्याच्यात तरी. म्हणजे वरण चपात्या वाटीत चुरून खाल्ल्या आणि दूध वाटीत पित नाही, किती हाणायला पाहिजे. आगावपणा नाही करायचा, असला आगावपणा या इंटरनेटच्या जगात या युगात ही नाटकं कशाला करायची. त्याच्यातले नाना काही चहा पिणारे आणि काही दूध पिणारे होते. म्हातारं जुन्या काळातलं होतं, भारदस्त. सुनबाई जी मामांजी, त्या काळातली सून होती, आताची नाही. आता सुनबाई काय ते तिथंच तर बैर होईल. हा? त्या काळातली सुनबाई जी मामांजी जी, कारण तिच्या जिभेला वेल्डिंग नव्हती ना. आता यांच्या जिभेला वेल्डिंग घेता यायला फक्त सासू सासऱ्याची प्रॉपर्टी तुपात बुडून खावाटती, त्या नीट बोला वाटत नाही, झोपीत भिताड अंगावर पडून या खरीच. रामायण त्या बाई नाही का तिनं घरात नीट वागावा. दोन्ही सुनायला आरात ढकलून दिलं आणि ती म्हणली मी रामायणाला चालले, नको हो तिथल्या बाकीच्या याला फोकशीन तू, हो तू नको, तू काय ऐकायच्या लायकीची रामायण आहे का नाही. हो आणि भावाला 3.5 एकर आणि याला 3.5 एकर, याचं रान मोजल्यावर 4.5 भरतंय आणि तो रामायणात एक नंबरला पुढे येऊन बसत. तो काय लायकीच आहे रामायण ऐकायचं, भावाचंच एकर भर कोरलं आणि ह्यो रामायणात पुढे बसला. मंडप जळून ते पापानं चोंबड्या, ते लायकी आहे का रामायण ऐकायची? विठाला माणसानं परमार्थात गर्दी केली म्हणजे फार असा परमार्थाला गोड काढायला असं डोक्यात काढून टाका. हा माणसाने गर्दी केली म्हणजे लोक परमार्थाला गोड काढायला नाही. अहो हीच माणसं कीर्तनात रडत होती आणि हीच माणसं जाताना साठ्यानं बाटू उपटून नेत होती. कीर्तनाला आल्या बाटकं उपटून नेत होते. हेच हेच माणसं, हेच हेच हेच. पण तुम्ही नाही आमदार साहेब, तुम्ही तर नाही म्हणणारच. विठाला विठाला.
मला नाही असं काही मोठेपण वाटत, कारण सांगू का तुम्हाला, आज नाना फुकट गाड्या सोडा, फुकट गाड्या सोडा, ज्याच्या गळ्यात माळी आहे ते पण सैलानी बाबाला जाणार. फक्त गाड्या फुकट सोडावा तेव्हा कळते. एक प्रकार तर आज सांगत नाही. किती नीच पात्र वानर काय टोकाची होती हो, काय टोकाची होती, काय टोकाची. XYZ पुढाऱ्यानं रिकाम्या पिशव्या वाटल्या, पिशव्यात काय असेल देव जाणे. आज्याच्या गळ्यात माळ असताना नाताला पिशी घेऊन गेलाय. माणसानं गर्दी केली म्हणजे लय दर्दी येत असं नाही, हा येत नाही त्याच्यात काय मोठे पण परमार्थाची नाना खोली वाढायला पाहिजे, खोली, रुंदी नाही.
जेथे पाहे तेथे देखिते पर्वत, पायाविना भिंत तातडीची, पायाविना भिंत तातडीची.
वा, छान पुरावा. असा पुरावा दिला की कोटीची नोट म्हणायचं. चला घरी चहा प्यायला नेले सोनाला, सोनबाई 10 कप चहा 15 कप दूध करा. 300 350 एकर जमीन, कर्मनो गहनो गती डब्यातली साखर उडालती. दर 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 सुनाला घाम आला. हे मथाऱ्याच्या सुनाला घाम आला आणि मथाऱ्याची नात सुन आपल्या सासून म्हणते, आत्या इतका काऊन घाम आलाय, तुला माहीतच नाही तो आज सासऱ्याची खसालत बाई, ते आकड्याच्या काठीन मारताय. आणि झालं काय, मी सकाळी सांगायला पाहिजे होती साखर संपली म्हणून. मग आपल्यासाठी का दुकान उघडायचे नाही का? अगं पाहुण्यापासून गेल्यावर सगळी प्रतिष्ठा मातीत जाती ना. 300 एकर जमीन आहे ना आपल्याला. सून हुशार होती, म्हणजे म्हाताऱ्याची नात सून. ती म्हणली, आत्या फक्त दूध गोड होण्याला संबंध आहे आणि साखर चहा गोड झाला पाहिजे. आणि ती म्हणली मग काय टाकी ती? कुलवान घराण्यात ती सून होती नाना. ती म्हणली माझ्या लग्नात रुख होत आलेला आहे साखऱ्याचा.
10 कप दुधात किती महाराज टाकू आणि 15 कप साखऱ्यात किती 15 कप चहात किती बदक टाकू. रुखो देत होता बरं. साखरेचे बदक, साखरेचे महाराज, साखरेच्या चिमण्या, साखरेचे पाखर. मला सांगायचे, कुलवान घराण्यातली सून असल्यामुळं आपल्या सासूची इज्जत झाकली, तशी कुलवान घराण्यातली सुने वारकरी वाया जातच नसते. अशी मध्ये जुने आहेत ना, जुने. विठाला विठाला निष्ठावंत. वा. गंधमादनानं तृतीयेच्या दिवशी पाऊस पडला. रामनामाची ताकद. पुढे ऐका, पुढे ऐका, किती मोठं रामनाम श्रेष्ठ आहे. एकदा म्हणे मारुती रायनं समुद्राला विनंती केली, सागरा ऐके अपांपती तुझ रे मी करीत सो विनंती. हे अपांपती ऐक, तुला विनंती करतोय. भगवंताला पहिलं तीराला जायचंय, जाऊ दे. नाही जाऊ दे सागराला. अहंकाराचं टोक होतं थोडासा, नाही जाऊ दे. नळ नावाचं वानर आहे. या वानरावर एक कृपा झाली, त्यानं दगड पाण्यात टाकला की तरंगत होता. तुका म्हणे नळा सागरी तारियल्या शिळा. त्याच्या हाताने दगड तरंगत होते. पण ही का कृपा झाली? येतोय अलीकडे थोडासा. पवित्र गंगेच्या तीरावर एक साधू पहाटेच्या प्रहरी आपली साधना करीत होते आणि ती साधना होती शाळीग्रामाची पूजा करत होते. शाळीग्राम म्हणजे विष्णू. विष्णू. आता अयोध्येचं राम मंदिरातल्या ज्या मूर्त्या आहेत का अयोध्येतल्या, ह्या गंडकी नावाच्या गंगेतल्या पाषाणाच्या आहेत. आणि गंडकी नावाच्या गंगेत जेवढे पाषाण असतात आमदार साहेब, ते विष्णू आहेत. हो, कारण तिथे विष्णूला शाप प्रदान झाला आणि भगवान पाषाण रूपात पडले, शाळीग्राम विष्णू. तर काही अधिकारी लोक नाना शाळीग्रामाची पूजा करायचे भगवान विष्णू समजून. आणि शाळीग्रामाला कुठलंही फुल चालत नाही, फक्त तुळशीचं पान. शाळीग्रामाला फक्त तुळशीचं पान, पान चालते, पान. आणि अधिकार जर त्या योग्यतेचा असेल आणि शाळीग्राम जर तसा तितका शुद्ध सापडला असेल तर जेवढी तुळशीची पानं टाकली त्याच्यातली अर्धी शाळीग्राम सेवन करत असतो. अशी मोठ्या लोकांचं वाक्य. आता तसा शाळीग्राम पाहिला आपली पात्रता नाही, आणि ज्याच्या हातानं तुळशीचे पानं खायली हे असाही आपल्याला दिसलं नाही. आपलं दोन्ही कुण नशीब वाहवलं ना.
तर शालिग्रामाची पूजा करणारा महात्मा डोळे झाकून भगवंताचं चिंतन करायचे आणि नळ नावाचं वानर तितक्यात शालिग्राम उचलायचं आणि पाण्यात टाकायचं. पैठणच्या मालकांचा गोडसा पुरावा आहे. कधी कधी वाचा वेळ भेटल्याच्या नंतर मोठ्या मोबाईलमध्ये विचका, ग्रंथ विकत घ्यायचं काम नाही तुम्हाला. बोट फिरी जाते काचावा असं ते ॲप घ्या म्हणतेत ना, मग ते तुम्ही ते डाउनलोड करा आणि मग ते फिरीत राहा. भंगाऱ्याला चॅटिंग करण्यापेक्षा ते बघा, देव तुमचं कल्याण करेल. त्याच्या कुळातल्या दोन लोकांकडे बघितलं साधून. साधून शाप दिला असता तर नळ त्या दिवशी संपला असता, पण नळाला त्या दिवशी आशीर्वाद दिला. शाप म्हणा की आशीर्वाद म्हणा, तू दगड पाण्यात टाकले की तरंगतील. नळ तो शालिग्राम पाण्यात टाकायचा आणि नळ निघून गेला की महाराजाची समाधी उत्थान झाली की पाण्यावर तरंगलेला शालिग्राम घेऊन यायचे. असं एक मुद्दा आणि अजून दोन मुद्दे, पण सगळ्या गोळ्या एकखट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. विठाला विठाला. मग या नळ नावाच्या वानराच्या हाताने दगड तरंगत होते. देहूतले मालक सांगतात, तुका म्हणे नळा सागरी तारी गेल्या शिळा. कशा करता दगड तरंगत होते त्यातला एक पुरावा सांगितला. पुन्हा कधी योगाला तर पाहू पुढचे दोन पुरावे.